नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
राष्ट्रीय विद्यालय तमदलगे येथे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील जयंती उत्साहात साजरी. विद्यार्थी शिक्षक प्रबोधिनी जयसिंगपूर संचलित राष्ट्रीय विद्यालय तमदलगे येथे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे अडतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जयसिंगपूर कॉलेजचे माजी प्राध्यापक पासगोंडा पाटील व तमदलगेचे माजी सरपंच पिरगोंडा पाटील हे होते. तर अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर मनोहर पवार हे होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. या जयंतीनिमित्त विद्यालयात वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. वर्धमान मानगावे यांनी आपल्या व्याख्यानातून कर्मवीरांचे संपूर्ण जीवनकार्य विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. प्रमुख पाहुणे पासगोंडा पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना कर्मवीरांचा आदर्श समोर ठेवून उच्च शिक्षण घ्या आणि देशाचे सुजाण नागरिक बना असे आवाहन केलं. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर मनोहर पवार म्हणाले, कर्मवीरांनी प्रज्वलित केलेला ज्ञानाचा दिवा सदैव तेजोमय राहावा यासाठी शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी नेहमी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापिका वैशाली तेली यांनी केलं, तर सूत्रसंचालन अविनाश पाटील यांनी केले. आभार प्रदर्शन काशीनाथ मोहनडुळे यांनी मानलं. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता उपसंपादक जावेद दबडे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.